नमस्कार मंडळी, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण अस्सल गावरान चवीचा काळ्या वाटणातील झणझणीत चिकनचा रस्सा बनवणार आहोत. खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही इतकं जबरदस्त चवीचा तयार होतो. त्याचसोबत आपण कुठलेही वेगळी मसाले वापरलेले नाही. रोजच्या हाताखालील मसाल्यात आपण ही झणझणीत भाजी तयार करणार आहोत. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम भाजी बनवण्यासाठी इथे बघा मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. आपण चिकनचा रस्सा 4-5 लोकांसाठी बनवणार आहोत. त्याच्यासाठी बघा एक कढई घेतलेली आहे. कढईत एक चम्मच इतकं तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की एक बारीक चिरून कांदा घातलेला आहे. सगळ्यात आधी आपण चिकन शिजवून घेणार आहोत, पण चिकन शिजवायच्या आधी तुम्ही अर्धा तास चिकन मॅरिनेट करून घेऊ शकता. कांदा थोडासा तेलात परतून झालं की लगेच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर अर्धा चमच इतकं हळद पावडर. हळद पावडर घातल्यानंतर एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा आणि तेल, हळद, मीठ सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घालून घ्यायचं आहे आणि चिकन घातल्यानंतर 2-3 मिनटं चिकन आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे तेलात हळद मिठात चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा साधारण 2-3 मिनटं मी चिकन परतून घेतलेलं आहे. आता आपण चिकन शिजवण्यासाठी लगेच पाणी घालून घ्यायचं नाही, वरनं एक खोलगट भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यावरनं पाणी घालून घ्यायचं आहे. असंच आपल्याला हे चिकन साधारण 5 ते 10 मिनटं शिजू द्यायचं आहे, कारण चिकनला स्वतःचं पाणी सुटतं. बघा आपण वर ठेवलेलं पाणी हलकंसं गरम झालेलं आहे. आता आपण हे पाणी चिकनमध्ये घालून घेणार आहोत. नेहमी चिकन शिजवताना किंवा कुठलीही भाजी करताना शक्यतो गरम पाण्याचाच वापर करावा, म्हणजे भाजी चवीला छान होते. आता आपण पाणी घालून घेतलेलं आहे. परत आपण ताटात पाणी ठेवून द्यायचं आहे आणि चिकन शिजवून घेणार आहोत. चिकन शिजतोय तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. बघा एक मोठा कांदा मी गॅसवर भाजून घेतलेला आहे, तुम्ही तव्यावर देखील भाजून घेऊ शकता. त्याच्यानंतर एक मीडियम टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, एक तुकडा आलं घेतलेला आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि एक चमच इतकं धने घेतलेले आहे. कच्चे धने आहेत, भाजलेले धने देखील घेऊ शकता. आता आपण हे वाटण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत, म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपलं भाजीसाठी लागणारं वाटण तयार झालेलं आहे. तोपर्यंत बघा आपला चिकन पण मस्त शिजलेलं आहे. आता चिकन आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि चिकन काढून घेतल्यानंतर लगेच भाजीची तयारी करून घेऊया.
सेम तीच कढई घेतलेली आहे. त्याच्यात तुम्ही तुमच्या गरजेनुसार तेल घालून घ्या. इथे मी 2 मोठी चम्मच इतकं तेल घालून घेतलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर लगेच वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण घातल्यानंतर अगदी मंद आचेवर आपल्याला तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण मंद आचेवर परतल्याने सगळीकडनं एकसारखा भाजला जातो, त्याच्यामुळे गॅस अगदी मंद ठेवा. आणि बघा आपलं काळं वाटण मस्त असं परतलं गेलेलं आहे. आता आपण याच्यात लगेच सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चम्मच लाल तिखट घातलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा चम्मच काळा मसाला किंवा तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असतो तो घालून घ्या. थोडंसं हळद घातलेलं आहे, कारण आपण आधीसुद्धा हळद घालून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ आणि थोडंसं गरम मसाला घातलेला आहे. मीठ तुम्ही तुमच्या बेताने घाला, कारण आपण मीठ चिकन शिजवताना घातलेलं आहे. आता बघा सुकी मसाले सगळी छान मी वाटणात मिक्स करून घेतलेले आहे आणि थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला करपत नाही आणि व्यवस्थित भाजला जातो. बघा मस्त मसाला तयार झालेला आहे. आता लगेच शिजून घेतलेला चिकन घालून घ्यायचं आहे. तर चिकनचे पीसेस आणि रस्सा आपण घालून घेतलेला आहे, म्हणजे जो काही अळणी रस्सा होता. आता आपण हे घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता मी गरम पाणी घालून घेणार आहे. म्हणजे तुम्हाला भाजी कितपत जाड पातळ हवी आहे त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालून घेऊ शकता किंवा तुम्ही किती लोकांसाठी भाजी करताय त्याच्यानुसार तुम्ही ग्रेव्ही तयार करू शकता. आता बघा आपण हे पाणी घालून सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण चिकन अगदी मंद आचेवर उकळून घेणार आहोत. थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे बारीक चिरलेली. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि आपण हे साधारण 6-7 मिनटं मंद आचेवर उकळून घेणार आहोत. साधारण 7-8 मिनिटांनंतर बघा आपला रस्सा मस्त उकळलेला आहे आणि तर्री बघा किती छान आलेली आहे. एकदम मस्त काळ्या वाटणातील झणझणीत असं चिकन तयार झालेलं आहे आणि चिकनसुद्धा अगदी छान शिजलेलं आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल असं मस्त गावरान रस्सा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि लगेच आपण चिकन सर्व करायला घेऊया. आहे की नाही सोपं? फक्त 25 ते 30 मिनिटात हा चिकन रस्सा तयार होतो. पण तुमच्याकडे अगदीच वेळ कमी असेल तर तुम्ही ही भाजी सेम पद्धतीने कुकरमध्ये देखील तयार करून घेऊ शकता. कोणी पाहुणे जरी येणार असेल तर तुम्ही हा झणझणीत बेत फक्त अर्ध्या तासात तयार करून घेऊ शकता. अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही आणि चवीला तर जबरदस्तच तयार होतो. तर कशी वाटली आजची ही साधी सोपी आणि गावरान रेसिपी? जर तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.